दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अनेक चित्रपट प्रदर्शित झालेत. बॉलिवूड असो किंवा साऊथ सिनेसृष्टी, दोन्ही फिल्म इंडस्ट्रीनं या वर्षात आतापर्यंत लोकांना अनेक उत्तम चित्रपट भेट दिले आहेत. काही चित्रपट असे होते ज्यांनी बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली आणि काही फ्लॉपही झाले. मात्र हिट आणि फ्लॉपच्या या खेळात असे काही चित्रपट होते ज्यांनी लोकांच्या मनावर राज्य केलं आणि सर्वोत्कृष्ट चित्रपटांच्या यादीत आपलं स्थान निर्माण केलं. या यादीतील पहिला चित्रपट म्हणजे maharaja, जो आजकाल खूप चर्चेत आहे. हा एक ॲक्शन थ्रिलर चित्रपट आहे ज्यामध्ये विजय सेतुपती आणि अनुराग कश्यप महत्त्वपूर्ण भूमिकेत आहेत. या चित्रपटाला थिएटरमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आता चित्रपट ओ टी टीवर आला आहे. lapata ledise. आमिर खान निर्मित lapata ledise या चित्रपटालाही लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. या चित्रपटात स्पर्श श्रीवास्तव आणि प्रतिभा रंता यांसारखे नवीन स्टार्स दिसले. या चित्रपटातील साधेपणाने लोकांची मनं जिंकली. आमिर खानची माजी पत्नी किरण राव या चित्रपटाची दिग्दर्शक आहे. Kalki two eight nine eight A D. Nag Ashwin दिग्दर्शित Kalki two eight nine eight A D या चित्रपटाला लोकांकडून संमिश्र प्रतिसाद मिळाला, पण कमाईच्या बाबतीत इतिहास रचला. प्रभास, दीपिका पदुकोण, अमिताभ बच्चन स्टारर चित्रपटाने अवघ्या पंधरा दिवसात जगभरात एक हजार कोटींची कमाई केली. fighter. ऋतिक रोशन आणि दीपिका पदुकोण यांचा हा चित्रपट भारतीय बॉक्स ऑफिसवर या वर्षात चांगले बॉक्स ऑफिस कलेक्शन जमा केले. त्याचे कलेक्शन दोनशे बारा पूर्णांक पंधरा कोटी रुपये होते. shitan. अजय देवगणचा shitan हा चित्रपटही चांगली कमाई करण्यास यशस्वी ठरला होता. अजयच्या शैतानचे भारतीय बॉक्स ऑफिस कलेक्शन एकशे पन्नास कोटी रुपये होते. तेरी बातों में ऐसा उलझा जिया. तेरी बातों में ऐसा उलझा जिया हा चित्रपट दोन हजार चोवीसमध्ये रिलीज झाला. चित्रपटात रोबोट आणि मानवाची प्रेमकहाणी दाखवण्यात आली. या चित्रपटात शाहिद कपूर आणि कृती सेनन हे मुख्य भूमिकेत होते. प्रेक्षकांना हा चित्रपट देखील खूप जास्त आवडला आहे.